या ठिकाणी आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे थ्री पी वजा फोर इक्वल टू सेवन्टीन. आता या ठिकाणी मायनस फोर दिलेला आहे. जेव्हा हा नंबर उजवीकडे जाणार तेव्हा तो ऍड होणार. Therefore three P equal to seventeen plus four. Therefore three P equal to, दोन्ही नंबरची जर ॲडिशन केली तर ॲडिशन मिळाली आपल्याला ट्वेंटी वन. There four आता या ठिकाणी आपल्याला पी या व्हेरिएबलची किंमत काढायची आहे. Therefore P equal to, या ठिकाणी थ्री हा नंबर पी सोबत मल्टिप्लाय होता, जेव्हा तो उजवीकडे जाणार तेव्हा तो डिव्हाइड होणार. Therefore P equal to twenty one upon three. Therefore P equal to twenty वनला जर आपण थ्रीने डिव्हाइड केलं तर three seven za twenty one, three one za three, three seven za twenty one. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पी या व्हेरिएबलची किंमत मिळाली ती म्हणजे सेवन.